मानव धर्माचे संस्थापक, समाज सुधारक आणि महान त्यागी परमपूज्य बाबा जुमदेवजी यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त रामटेक तालुक्यातील आनंदधाम येथे भव्य आणि भावपूर्ण कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या विशेष दिवशी समाजहितांसाठी आयोजित करण्यात आलेल्या एकवीस जोडप्यांच्या सामूहिक विवाह सोहळा आणि रक्तदान शिबिरानं सामाजिक ऐक्याचं व सकारात्मकतेचं दर्शन घडवले. गेल्या सोळा वर्षापासून आनंदधाम येथे परमपूज्य बाबांच्या जयंतीनिमित्त गोरगरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबातील वर वधूंना विवाह बंधनात सामील करून देण्याचं कार्य सातत्यानं करण्यात येतं. याही वर्षी या पवित्र परंपरेत आणखीन एक सोनेरी पान जोडले गेले, जेव्हा एकवीस नवदाम्पत्यांनी एकमेकांच्या सहवासासाठी नवे जीवन सुरू केले. या विवाह सोहळ्यात नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, तुमसर आदी भागातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पारंपरिक हिंदू रीतिरिवाजानुसार सजवलेल्या या सोहळ्याची सुरुवात मंगलाष्टकांनी झाली. विशेष म्हणजे एका लहान मुलीने आपल्या मधुर वाणीने मंगलाष्टक सादर करून उपस्थितांचे मने जिंकले आहे. या प्रसंगी अनघा सराफ, संस्थापक अध्यक्ष, आदित्य अनघा सोसायटी यांनी सर्व वधूंचं कन्यादान करून या कार्याला भावनिक आणि आध्यात्मिक उंची दिली आहे. कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती, ज्यामध्ये राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी आमदार राजू पारवे, अनघा सराफ, राहुल कोठेकर, ज्योती कोल्हेपरा तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे यांचा समावेश होता. सर्व मान्यवरांनी नवविवाहित जोडप्यांना शुभेच्छा देत बाबा जुमदेवजींच्या कार्यांचं कौतुक केलं आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज अधोरेखित केलेली आहे. रक्तदान शिबिरात युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत समाजसेवेचं व्रत घेतलंय. अनेकांनी प्रथमच रक्तदान करून या कार्यात स्वतःची भूमिका देखील बजावली. या समाजहिताच्या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन हे बाबा जुमदेवजींच्या विचारांनी प्रेरित लोकांच्या एकत्रित प्रयत्नांचं प्रतीक ठरलंय. त्यांच्या कार्यानं प्रेरित होऊन अशा सामाजिक उपक्रमांना अधिक बळ मिळो हीच अपेक्षा. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
आज अ, बाबा जुमदेवजी यांची एकशे चारवी जयंती असल्या कारणामुळे अ, उपजिल्हा रुग्णालय रामटेक व डागा हॉस्पिटल तसेच डा मेट्रो ब्लड बँक राम अ, नागपूरच्या संयुक्त विद्यमानाने Blood Donation Camp आयोजित केलेला आहे. मी सर्व जनतेला आवाहन करते की या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करून लोकांचे प्राण वाचवावे, ही सर्वांना नम्र विनंती.
नगरीत आज एवढा मोठा विवाह सोहळा संपन्न होतोय, तर मी आनंदधाम आणि जुमदेव बाबा यांच्या जयंतीनिमित्त या सगळ्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. आज मला वाटतं एकवीस जोडप्यांचा इथे शुभविवाह होतोय. या प्रसंगी मला कन्यादान करायला खूप छान मजा आली आणि माझे भरपूर आशीर्वाद या नवीन दाम्पत्याला आहे. यांचा संस्कार संस्कारमय सुखाचा संसार हो अशी मी अपेक्षा करते.
प्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मला लिखित आदेश दिल्याप्रमाणे दोन हजार एकोणीसशे ब्याण्णवला मला आदेश दिला, त्याप्रमाणे दोन हजार दहापासनं आपण ह्या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. दोन हजार दहाला पहिल्या वर्षी अकरा जो जोडप्यांचं लग्न झालं. आता सतत करत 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 आता ह्या सोळावं वर्ष, सफलतेचे सोळावे वर्ष माझे पूर्ण होत आहे. यामध्ये एकवीस जोडप्यांनी विवाह बंद झालेले बद्ध झालेले आहेत आणि त्या नववधूंना नव आणि नवरदेवांना दो दोघांनाही शुभचिंतन देतो की त्यांचे आयुष्य समोर चांगलं जावं. प्रत्येक मूल प्रत्येक गरीब लोकांच्या मुलामुलींचं जे अत्यंत बी पी एल आहेत, अत्यंत गरीब आहेत, अशा पोरापोरींचे लग्न लावण्याचं काम माझ्या बाबांनी मला सांगितलं. त्याप्रमाणे अत्यंत गोर गरीब पोरापोरींचे लग्न लावण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहे. आता महान त्यागी बाबाजींनी सांगितलं आणि तेच काम करण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि म्हणून.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.